नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, कोकण हा शब्दच जणू निसर्गाने नटलेला शब्द आहे. कोकण म्हणजे काय? तर कोकण म्हणजे मुक्त हवा, कोकण म्हणजे घनदाट जंगल, कोकण म्हणजे हिरवागार निसर्ग, कोकण म्हणजे निसर्गाने सप्तरंग उधळून तयार केलेला भूभाग, कोकण म्हणजे फेसाळलेला समुद्र, कोकण म्हणजे सुंदर अशी झाडी, कोकण म्हणजे डौलणारे डोलणारी होडी, कोकण म्हणजे माझे मीपण हरवून निसर्गाच्या सानिध्यात माणसाला डोलायला लावणारा भूभाग, कोकण म्हणजे सृष्टीचा चमत्कार, कोकण म्हणजे धर्तीवरील स्वर्ग. अशी अनेक विशेषणे कोकणाला आपल्याला लावता येतील. मुळातच कोकण आहेच सुंदर. मित्रांनो, या फिरणाऱ्या घारीप्रमाणे, या स्वच्छंदी फिरणाऱ्या घारीप्रमाणे कोकणात माणूस येऊन स्वैरपणे फिरत असतो. जगातील सर्व सुखदुःखे, सर्व जे काही टेन्शन असतील ते येथे आल्यावर त्या सगळ्या प्रॉब्लेम्सना येथे लो लोक येऊन मुठमाती देत असतात. आपण पाहू शकता मुलं किती आनंदाने येथे आल्यावरती या समुद्राच्या पाण्यात, या खाडीच्या पाण्यात अत्यंत स्वैरपणे, स्वच्छंदपणे कोकणात येऊन मुक्तपणे आनंद घेत असतात. मित्रांनो, आपण कोकण म्हटलं तर प्रथम मला इयत्ता तिसरीच्या पुस्तकातील बालभारतीमधील एक कविता आठवते. ओढ्यावरती साकव आहे, खाली वाहे पाणी, झाडावरती पक्षी गाते मंजुळ मंजुळ गाणी, शहाळातले पाणी पिऊन पक्षासंगे गाऊ, चला गड्यानो आपण सारे कोकणात जाऊ. निळ्या रुपेरी लाटा येती सागर काठावरी, मोरे मोर नाचरे काढीत जाती पक्षी वाळूवरी, जीवास वाटे घर कौलारू बांधून येथे राहू, चला गड्यानो आपण सारे कोकणात जाऊ. मित्रांनो, सुंदर अशी ही कल्पना आहे, कोकणात जाण्याची सुंदर अशी ही कल्पना. तर या कोकणाची कथा थोडक्यात तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
मित्रांनो, कोकण हे नाव निघाले की आपलं मनपाखरू स्वप्नांच्या हिंदोळ्यावर स्वार होऊन कोकणच्या आठवणीत कसं रममाण होऊन जातं. निसर्गाच्या सौंदर्याचा वरदहस्त लाभलेले असे हे आमचे कोकण. एकदा भेट देऊन गेलेला पर्यटक परत परत ये येण्यासाठी वाट पाहत असतो. इतकी अफाट नैसर्गिक संपत्ती कोकणाला मिळालेली आहे. हिरवेगार नद्या, हिरवेगार डोंगर, समुद्र, नद्या, तसेच शेतीसाठी सुपीक जमीन, माड पोपळी, आंबा काजू, फणस, रानमेवा, सागरी मत्स्य उत्पादन अशा उपजत मिळणाऱ्या स्रोतामुळे कोकणाचे वैभव खुलून दिसते. जेथे नजर जाईल तेथे पावलागणिक प्रत्येक गावाच्या वेशीवर विस्तीर्ण अशा पटांगणाच्या आवारात अवाढव्य अशी देखण्या व राखीव बांधणीची मंदिरे आपले लक्ष वेधून घेत असतात. मग नकळत आपसुकच आपली पावले मंदिरात देवाचे दर्शन घेण्यासाठी वळतात. मित्रांनो, खरंच आपण भाग्यवान आहोत की कोकण म्हणजे धर्तीवरच्या स्वर्गात आपले जन्म झाला आहे. पण हा व्हिडिओ मी ज्या माझ्या बांधवांसाठी सादर करत आहो आहे जे कोकणाच्या बाहेर राहतात, त्यांना कोकणाचं सौंदर्य काय आहे हे माझ्या अगोदरच्या व्हिडिओमधून दाखवलेच आहे, पण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. भारताचा पश्चिम किनारा आणि किनाऱ्याला समांतर असलेली सह्या सह्याद्री पर्वतरांगा यांच्यामध्ये असलेला भूमीचा पट्टा हा महाराष्ट्रात व गोव्यात कोकण म्हणून ओळखला जातो. याच पट्ट्याला दक्षिणेत म्हणजेच कर्नाटक व केरळमध्ये मलबार हिल, मलबार किनारा म्हणून ओळखतात. कोकणची भूमी अपार नैसर्गिक संधाने सौंदर्याने नटलेली आहे. माडांच्या बागा, आंबे, सुपारी, केळीच्या बागा, फणस, काजू, कोकमाची झाडे आणि डोंगर उतारावर केलेली भात शेती असा निसर्गाचा वरदहस्त कोकण प्रदेशाला लाभला आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई ही या कोकण पट्ट्यातच स्थित आहे. पौराणिक कथेनुसार कोकण या प्रदेशाची निर्मिती श्री विष्णूचा सहावा अवतार श्री परशुराम यांनी केलेली आहे असं म्हटलं जातं. परशुरामाने एकवीस वेळा पृथ्वी निशस्त्र केल्यावर त्याने जिंकलेली सर्व भूमी ऋषी कश्यपांना दान केली. स्वतः परशुराम दक्षिण पर्वतावर निघून गेले व तेथे त्यांनी शूर्पारक देशाची निर्मिती सागरापासून केली असे उल्लेख महाभारताच्या शांतिपर्वात आढळतो. पौराणिक कथेनुसार परशुरामाने स्वतःच्या वास्तव्यासाठी नवी भूमी तयार करण्याचा निश्चय केला आणि त्या आणि त्यासाठी त्यांनी सिंधू सागराला मागे हटण्याचा आदेश दिला. सागराने परशुरामाच्या बाणाच्या टप्प्यापर्यंत मागे हटण्याचे मान्य केले. त्याप्रमाणे परशुरामाने सह्याद्री या पर्वतरांगावरून सरसं सरसंधान केले व कोकणची भूमी निर्माण केली. त्यानंतर परशुराम सध्या उत्तर कर्नाटकात असलेल्या गोनर क्षेत्री वास्तव्य करू लागलेत. कोकणस्थ ब्राह्मणांची निर्मिती देखील परशुरामाने केली अशी पौराणिक कथा प्रसिद्ध आहे. पण गोमंतकांनी गौडर गौड सारस्वत व केरळमधील नंबुथिरी ब्राह्मणांच्या उगम उगमासंदर्भात देखील या प्रकाराच्या परशुरामाच्या कथेवर आधारित आख्यायिका आहेत. कोकणात अनेक ठिकाणी या आख्यायिकेला अनुरूपून असे पुरावे सापडतात. रत्नागिरी जिल्ह्यात चिपळूणजवळ लोटे परशुराम हे प्रसिद्ध परशुराम क्षेत्र प्राचीन मंदिर आहे. गोव्यात पायगिनीम या गावी प्राचीन परशुराम मंदिर आहे. अशा प्रकारे परशुरामाची भूमी म्हणून अशी कोकणाची ओळख आजही फार मोठ्या प्रमाणात आहे. मित्रांनो, कोकणाची निर्मिती कशी झाली, काय का झाली हा मुद्दा गौण आहे, पण येथील असलेला निसर्ग हा आजही आपल्याला सर्वांना खुणावत असतो. येथे आलेला माणूस आपली सुखदुःख, आपली जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते बाजूला ठेवून या निसर्गाच्या सानिध्यात अगदी रममाण होऊन जातो. मित्रांनो, येथे वर्षभरात जो ऋतुचक्र आहे हा ऋतुचक्र म्हणून म्हणजे जणू उत्सवांचा सोहळाच आहे. येथे साजरे होणारे विविध उत्सव, देवीदेवतांच्या पालख्या, देवीदेवतांची मंदिरं आणि विविध नैसर्गिक ठिकाणे ही येथील खास वैशिष्ट्ये आहेत. मित्रांनो, कोकणातील निसर्ग हा एक कुतूहलाचा विषय आहे. मला वाटतं देवाने जेव्हा कोकणाची निर्मिती केली तेव्हा आपला जो कुंचला फिरवला होता, निसर्गाचा कुंचला फिरवला होता, त्याचा वरदहस्त फार मोठ्या प्रमाणात कोकणावर होता असा माझा अंदाज आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता खास तुमच्यासाठी झलक, कोकणातील नैसर्गिक सौंदर्य म्हणजे काय आहे त्याची एक छोटीशी झलक. अगदी सुंदर असा हा नैसर्गिक संपत्तीने नटलेला प्रदेश आपल्याला जणू साद घालतो आहे, आपल्याला जणू बोलावतो आहे आणि आपण अगदी मायेने त्याकडे जात आहोत. येथील समुद्रातील माशापासून तर आकाशात उडणाऱ्या स्वैरपणे उडणाऱ्या पक्षापर्यंत हे कोकणातील खास वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, कोकणाचं सौंदर्य अबाधित ठेवणे हे आपल्याला आता ही आपली आता जबाबदारी आहे. ही जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांची आहे आणि त्यासाठी कोकणातील लोकांची भरभराटी होऊन कोकणातील निसर्गाचा समतोल राखून विकास करणे ही आपली जबाबदारी आहे. त्यासाठी या जबाबदारीच्या जाणीवेतून आपण कोकणाच्या विकासासाठी खास प्रयत्न केले पाहिजेत. मित्रांनो, कोकणाचा विकास म्हणजे नक्की काय? तर मित्रांनो, मी यापूर्वी म्हटलं आहे की केवळ मोठमोठ्या फॅक्टरी आल्या, मोठमोठे प्रकल्प आले म्हणजे कोकणाचा विकास होईल असं नाही, तर येथील ज्या पायाभूत गोष्टी आहेत त्यांचा फार मोठ्या प्रमाणात विकास झाला पाहिजे. जर रस्ते रस्त्यांचं जाळं अजूनही काहीशा प्रमाणात मागे राहिलेलं आहे. इतर प्रांतांचा विचार केला तर केला असता कोकणातील रस्ते आणि इतर मूलभूत गरजा आहेत यांची फार मोठ्या प्रमाणात वानवा आहे असे मला मन सांगता येईल. शहरीकरणाच्या नादात फार मोठ्या प्रमाणात लोकांचं शहरात स्थलांतर झाले आहेत, त्यामुळे पटसंख्येअभावी येथील शाळा ओस पडत चाललेल्या आहेत. याचा फटका येथील जे स्थानिक लोक आहेत, स्थानिक रहिवासी आहेत, त्या लोकांना फार मोठ्या प्रमाणात बसलेला आहे. शाळा ओस पडत चालल्या आहेत, त्यामुळे एका गावातील लोकांना, एका गावातील मुलांना दुसऱ्या शाळेत जावं लागतं आहे. अशी आता कोकणातील शोकांतिका निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, येथील कोकणात आपल्या आजूबाजूला छोटे छोटे का होईना पण उद्योगधंदे निर्माण होऊन, रोजगार निर्माण होऊन येथील बाहेर जाणारा माणूस कोकणातच थांबावा यासाठी आपणही प्रयत्न केले पाहिजेत. येथील शाळांचा विकास होण्यासाठी, आपल्या शाळेचा विकास होण्यासाठी आपण फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी गावोगावची जी मंडळं आहेत, शैक्षणिक संस्था आहेत, त्यांना भरभरून मदत केली पाहिजे आणि ते आपलं कर्तव्य आहे. मित्रांनो, माझी शाळा माझी जबाबदारी या हेतूने सर्वांनी आपण खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले पाहिजेत. मित्रांनो, कोकणातील शाळा, कोकणातील निसर्ग वाचावा यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. तर मित्रांनो, हा होता निसर्गाने समृद्ध अशा कोकणाचा व्हिडिओ आणि त्या कोकणातील नैसर्गिक सौंदर्याचा झलक काहीशा प्रमाणात मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कोकणाचं सौंदर्य कसं आहे, सो सो कोकणातील गाव कसे आहेत, कोकणातल्या वाडी कशा आहेत, येथील चालीबोली कशा आहेत, हे आपण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून घेऊनच घेऊ. पण कोकण हा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि हीच आहे कोकणची कथा. कोकणची कथा म्हणजे येथील आजूबाजूचा निसर्ग, सौंदर्य आणि नटलेले आजूबाजूचा प्रदेश. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे कमेंट्स जास्तीत जास्त प्रमाणात माझ्यापर्यंत येऊ द्या, जेणेकरून अजून असेच व्हिडिओ मला बनवता येतील. आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीवरती, आजूबाजूच्या कोकणातील परिस्थितीवरती, तसेच इतर परिस्थितीवरती मला काहीशा प्रमाणात प्रकाश टाकता येईल, काहीशा प्रमाणात मतं मांडता येतील आणि तुमची मतांचीही मला गरज आहे, जेणेकरून आपण एक चर्चासत्र सुरू ठेवू.